भिवंडी तालुक्यातील कवाड खुर्द जिल्हा परिषद शाळा येथे भाजपा भिवंडी ग्रामीण उत्तर मंडळाच्या वतीने विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांच्या माध्यमातून योग दिनाचे औचित्य साधून योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध प्रकारची योगासनांची माहिती या योग शिबिरात देण्यात आली. आलेल्या सर्व उपस्थितांना योगा शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे व योगा कसा करावा आहे त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले व त्याचप्रमाणे सर्व उपस्थितांनी योगाबद्दल माहिती घेऊन त्याचप्रमाणे योगा करून योग शिबिर यशस्वी केला. यावेळी भाजपा भिवंडी ग्रामीण उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योगाचे महत्त्व सांगून शुभेच्छा देत अधिक माहिती दिली आहे.
खरं तर आज मी सर्वप्रथम आपणा सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा देतो. आपण बघितलं तर आपल्या भारत देशामध्ये प्राचीन कालापासून योग ही कला ही आपल्या देशामध्ये उगम पावलेली आहे आणि हा योग जर संपूर्ण विश्वाला कोणी दिला असेल तर आपल्या देशाने दिलेला आहे. त्याच्यानंतर योग आज जगामध्ये पसरलेला आहे. आज आपण बघितलं तर शरीर आणि मन यांची विश्रांती चिकित्सा म्हणजे योग आहे. आज आपण बघितलं या आधुनिक कालामध्ये, धावपळीच्या युगामध्ये माणसाला आपल्या शरीराकडे दुर्लक्ष झालेलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघासमोर दोन हजार चौदा मध्ये एक प्रस्ताव मांडला का योगा या योगाला आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित करावे. त्यासाठी एकशे त्र्याण्णव देशांपैकी जवळजवळ एकशे पंच्याहत्तर का सत्याहत्तर एकशे सत्याहत्तर देशांनी आपल्याला पाठिंबा दर्शवला आणि या प्रस्तावाला मंजुरी दिली. आज आपल्याला अभिमान वाटावा म्हणून आज एकवीस जून हा संपूर्ण जगामध्ये योगा दिन म्हणून साजरा केला जातो. मी पुन्हा एकदा सर्वांना आज या ठिकाणी योग दिन साजरा केला. शाळेचे केंद्र प्रमुख गोडसे सर असतील, आपले लेले सर असतील, पाटणकर साहेब अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे, आमचे संदेशजी भोईर साहेब असतील, मोहनदादा असतील, यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण सर शाळेचे मुख्याध्यापक असतील, फुलपगारे मॅडम आहेत, यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली. मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून सर्वत्र जगभरात साजरा होणारा हा दिवस शरीर, मन आणि आत्मा यांचं एक सुंदर मिलन म्हणजे योग. आणि ही योग साधना आपल्या भारतीय संस्कृतीतून तिथून गेली आणि पूर्ण जगभरात पसरली. पूर्ण जगाने मान्य केला की मोदींनी जी संयुक्त राष्ट्राकडे मागणी केली, ती मागणी त्यांनी मान्य करून आणि पूर्ण विश्वाला एक विश्वगुरु म्हणून आपल्या योगाला प्राधान्य मिळालं. आणि मला सांगताना अभिमान वाटतो की त्या दिवसाचा आज आम्ही सुद्धा साक्षी आहोत की ज्या दिवशी आमच्या योगाला जागतिक दर्जा मिळाला आणि या भारताला अतिउच्च शिखरावर नेण्याला एक मोठा योगदान म्हणून मोदीजींनी त्या भूमिकेला पार पाडलं. आणि ही भूमिका बजावताना मोदीजींनी ज्या वेळेला योग दिवस ठरवला तो दिवस ही पूर्ण वर्षभरातला मोठा दिवस म्हणून मोजला जातो. तो एकवीस जून हा दिवस सर्वात मोठा दिवस मानला जातो आणि ह्या सर्वात जास्त वेळेचा उपयोग आपल्या या कार्यासाठी होईल या उद्देशाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या वेळेला प्रधानमंत्री मोदीजींनी हा विषय मांडला आणि पसरवला, जगभराने मान्य केला आणि आज आपण त्या दिवसाचे साक्ष आहोत की आजही आपण ही परंपरा पुन्हा आपल्या ऋषी मुनींची परंपरा पुन्हा पुढे नेत आहोत. या गोष्टीसाठी आपल्याला फार गर्व महसूस होतो.
नमस्कार. योगायोगाने योग दिनाच्या निमित्ताने आज जिल्हा परिषद शाळा कवाड या ठिकाणी प्रशिक्षण शिबिरामध्ये सामील होण्याचा योग आला. सुरुवातीला गोडसे सरांनी असं सांगितलं की आपण सहज या ठिकाणी योगाचा अभ्यास करणार आहोत, हे काही प्रशिक्षण शिबिर नाही. पण मला असं निश्चित सांगावं असं वाटतं की या तिघांनी एवढी चांगली माहिती दिली या ठिकाणी की हे प्रशिक्षण शिबिरच झालेलं आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की एकशे सत्याहत्तर देशांमध्ये आज ही कला सगळ्यांनी अवगत केलेली आहे. याचा अर्थ एखादी गोष्ट जर सिद्ध झाली की ही चांगलीच आहे तर तिचा स्वीकार अनेक जण करतात. तसा तो एकशे सत्याहत्तर देशांनी आज केलेला आहे. आणि भारत नुसती महासत्ता आर्थिक होणार नाहीये, तर या निमित्ताने अनेक विध कला आणि जीवनामध्ये जसं आरोग्याचं महत्व काय हे संपूर्ण जगाला सांगण्याची किमया ही भारताने या योग दिनाच्या निमित्ताने केलेली आहे. आज मला यांना धन्यवाद द्यावंसं वाटतात की या ठिकाणी हा चांगला कार्यक्रम याचं आयोजन केलं आणि सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये याचा प्रसार करण्याची संधी आज या मंडळींना मिळाली, आम्हालाही त्याच्यात सहभागी होता आलं, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.